नमस्कार, मी लतिका. आज आपण बनवूया कांद्याची पात. त्यासाठी बघा कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि त्याच्याबरोबर एक पळी तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तेल झालेलं आहे गरम बघा. त्याच्यामध्ये टाकायचं छोटा एक चमचा मोहरी, छोटा एक चमचा टाकायचं जिरं, त्यात टाकायचं आपल्याला 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या मी कुटून घेतलेल्या आहेत. कापून जरी टाकला तरी पण चालू शकतोय. लसूण थोडासा बघा आपण भाजून घेऊया. लसूण मस्त असा भाजला गेलेला आहे. त्यात टाकायचं आपल्याला कांद्याची पात. आणि ही कांद्याची पात जी होती ना, एक मोठी जुडी होती बरं का, त्याला मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे. कांद्याची पात काय केलेली आहे, नीट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि धुतल्यानंतर बघा मी कापून घेतलेली आहे. आणि मोठी जुडी होती बरं का, कारण की जास्त मोठी होती ही. बारीक असल्या तरी तुम्ही 2 घेऊ शकता ना, तर एक पाहिजे तर एक घेऊ शकता. तर एकदम बारीक कापून घेतलेले आहे बघा. आणि कवळे कांदे होते बरं का, त्यासाठी मी कांदे पण घेतलेले आहेत. आता ह्याला काय करते माहिती आहे का, मीडियम गॅसवर एक 2 मिनटं आपण ह्याला चांगलं परतून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकणारी मिरची पावडर 1 चमचा तुमच्या तिखटाप्रमाणे टाका आणि त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ. हलवून घेऊया पहिलं. मीठ आणि मिरची पावडर टाकल्यानंतर बघा चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे. एवढं पाणी सुटलेलं आहे बघा त्याला. भाजीला असं नितळून चांगली कापा, कारण की पाणी जास्त सुटतं मग. आता ह्याच्यात टाकायची आपल्याला डाळ. तर ही डाळ कोणती आहे, मुगाची डाळ. स्वच्छ धुवून 20 मिनटं भिजत घातली होती बघा, चांगली भिजलेली आहे. ह्या चमच्याच्या मापानं 1.5 चमचा आणि वजनानं जर सांगितलं तर 150 ग्रॅम मुगाची डाळ आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊया. डाळ टाकल्यानंतर बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे एवढं पाणी सुटलेलं आहे बघा, एवढ्या पाण्यामध्ये मस्तपैकी आपली ही भाजी होईल, कारण डाळ पण आपली चांगली शिजली जाईल. ही मुगाची डाळ कशी माहिती आहे का, भिजल्यानंतर चांगली लगेच शिजते, जास्त काय वेळ लागत नाही. पण ह्याच्यामध्ये ना चण्याची डाळ टाकली ना तर छान लागते. आता ह्याच्यावर काय आपल्याला झाकण वगैरे ठेवायचं नाही आहे. अशाच पद्धतीत आता हे पूर्ण पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये काय होईल माहिती आहे का, गॅस मिडियमच आहे, बारीक वगैरे करणार नाही, फास्ट जरी केला तरी चालू शकतं. ह्याच्यामध्ये एवढ्या पाण्यामध्ये आपली डाळ पण चांगली शिजली जाईल आणि आपली भाजी पण चांगली होऊन जाईल. तर मी असंच ठेवणार आहे. थोड्या थोड्या वेळानं आपल्याला ह्याला हलवत जायचं. झाकण वगैरे आता आपल्याला ह्याची ठेवायची गरज नाही, कारण जी ही भाजी होती ना, कवळी होती, जास्त अशी निबार वगैरे नाही. तुम्हाला दिसत असेल अशी कवळी कवळी कांदे होते. मस्त बघा अशी होते बघा, एकदम जास्त वेळ लागत नाही. बारीक गॅसवर जर ठेवलं ना तर 15 मिनटं लागतात. आता मीडियम गॅसवर बघा ही 10 मिनटातच झालेली आहे. जेवढं पाणी होतं ना ते पण आटलं गेलेलं आहे. आपली डाळ पण बघा चांगली शिजलेली आहे, कारण की 20 मिनटं डाळ आपली भिजत घातली होती, मस्त अशी भिजली गेलेली आहे. आणि अशा पद्धतीत करायची, एकदम सुकी सुकी पण करायची नाही. कांद्याच्या पातीच्या खूप रेसिपी मी पहिल्या पण अपलोड केलेल्या आहेत आणि आता पण अशा बी पद्धतीने एकदा झटपट करून बघा तुम्ही, कमी साहित्यामध्ये चवदार अशी मस्त होती. ह्यातली तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, चण्याची डाळ टाकून पण मस्त होती बरं का, त्याची पण रेसिपी अपलोड केलेली आहे. पण कोणी कोणी असं चण्याची डाळ खात नाही ना, तर तुम्ही मुगाच्या डाळीची करून बघा, किंवा मुगाच्या डाळीच्या जागी तुम्ही शेंगदाण्याचं कूट जरी टाकून जरी केली तरी पण चालू शकते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.